त्या गोष्टीचं आम्हाला दुःख आहे, हे लक्षात ठेवा. पाठपुरावा करण्यासाठी आयटक संघटना महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशामध्ये सज्ज आहे, हे तुम्हाला कधीही सांगायला विसरायचं काम नाही, लक्षात ठेवा. म्हणून स्वयंपाकी आणि मदतनीसला फक्त 1 रुपया आणि 2 रुपये असे पैसे मिळत होते, लक्षात ठेवा. बरोबर आहे का नाही म्हणाले? पण आयटक संघटनेनं 2500 रुपयापर्यंत तुम्हाला मानधन तुमच्या खात्यावर जमा करण्यासाठी केलं, हे कधीच विसरू नका, तुम्हाला सांगायला हरकत नाही. कारण आम्ही मोर्चे धरणे आंदोलन नागपूरला मुक्कामी केले. कसे केले? मुक्कामी केले. आपल्या राज्याचे अध्यक्ष श्यामजी काळे साहेब असतील, विनोदजी धोंडे साहेब असतील, सर्व या ठिकाणी पदाधिकारी असतील. आज विनोद धोंडेचा वाढदिवस पण आहे, त्यांचा या ठिकाणी आपण वाढदिवसानिमित्त त्यांचं अभिनंदन करू शाळेच्या गजरामध्ये. विनोद धोंडे साहेब, बरोबर आहे का? त्यांचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे. मला एवढं तुम्हाला सांगायचं आहे, या ठिकाणी तुमच्या मानधनावर जे तुम्ही काम करता हे आम्हाला दुःख आहे, लक्षात ठेवा. पण आयटक संघटना 100% तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. तुमच्या कुठल्याही केसाला धक्का लागू देणार नाही. ज्या ठिकाणी स्वयंपाकी आणि मदतनीस कामावरून कमी झालेली आहे त्यांना ताबडतोब कामावर घेण्याचा जीआर आम्ही काढलेला आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. ज्या ठिकाणी एखादी स्वयंपाकी मदतनीस 25 लाभार्थी आहेत आणि 26 असतील तिथं 2च असणार आहे, हे लक्षात ठेवा. 181, 180 ज्या ठिकाणी विद्यार्थी असेल त्या ठिकाणी 2-3 स्वयंपाकी मदतनीस आहेत, हे लक्षात ठेवा. सविस्तर असं या ठिकाणी तुम्हाला आम्ही मार्गदर्शन करायला तयार आहोत. तुमच्या या अकोला जिल्ह्यामध्ये जी मोडकळीत संघटना पडली होती ना, त्या ठिकाणी येऊन तिला उभारा देण्याचं काम मी केलेलं हे तुम्ही कधी विसरू नका, लक्षात ठेवा. पाटेकर राज्यामध्ये शिक्षण अधिकारी भीमसिंग राठोड असतील, वानखेडे असतील, इंद्रवार दामोदर असतील, बरोबर आहे? उपोषण केलं तर जिल्हाधिकारी कार्यालयापुढे, बरोबर आहे का नाही? तुमच्या ज्या अडचणी आहेत, तुम्ही कोरोना काळामध्ये काम केलेलं आहे, तुमच्या 5 महिन्याचं 6 महिन्याचं मानधन तुमच्या खात्यामध्ये जमा करण्याचं काम भगवान पाटील असतील, सर्व आमच्या राज्याची टीम असून आम्ही सर्व प्रयत्न करत आहोत. तुमचे वानखेडे असतील, ते दामोदर असतील, आमच्यासोबत मुंबई पुण्यापर्यंत आम्ही बोलून घेत आहे प्रस्ताव घेऊन, हे लक्षात ठेवा. आम्ही स्वतः राहत नाही, बरोबर आहे का? तुम्हाला सांगायला हरकत नाही, पण संघटनेला बी जे काही लागत आहे ते बी द्यावं लागतंय. धीर आणि पंखावर हे घरी बसून जमतंय का? जमतंय का? आज मी फोर व्हीलर घेऊन आलो घरून, खिशामध्ये आधी डिझेल टाकल्याशिवाय इंदोर आली का? 3-4 हजार रुपये खर्च करावं लागले काही तुम्हाला सांगायला हरकत नाही. आज गाडी घेऊन फिरायले भगवान पाटील साहेब कोल्हापूरहून इथं आले, खर्च करूनच आले ना. आम्ही बी काही तेवढ्या लोकपती नाही, काही तुम्हाला सांगायला हरकत नाही, पण आम्ही तुमच्यासाठी लढत आहोत आणि तुमच्यासाठी ही जी काय जिल्ह्याची कमिटी सांगत असेल, वानखेडे तुम्हाला जे काय सांगत असतील ते सर्वांनी आपण व्यवस्थित फंड जमा करून त्याला संघटना बळकट करण्याचं काम करा. तुमचे जिल्हा अध्यक्ष, जिल्हा सचिव असतील, जिल्ह्यावर तुम्हाला खातं ओपन करण्यासाठी आम्ही प्रस्ताव देणार नाही. आपल्याकडे रिसर असं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, जिल्ह्याचं खातं ओपन आपल्याला करायचं, या सर्व गोष्टी करायच्या. तालुक्यामध्ये आहे सर्वांना या ठिकाणी तालुका मेळावे लावायचे. इथं या ठिकाणी आम्ही जाहीर करणार आहोत. वानखेडे सर जिल्हाध्यक्ष काम चांगल्या पद्धतीने बघायले आणि कुठेही बघायले म्हणून त्यांना आपण या ठिकाणी जिल्हाध्यक्ष केले, त्यांच्या एका काय कार्यक्रमामध्ये आपण स्वागत करायचं. वानखेडे साहेबांना वड्याचे अकोला जिल्हा आहे, खरंच त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांनी लोक जास्तीत जास्त बोलवले वानखेडे सरना, बरोबर आहे का नाही? कमी वेळामध्ये जास्तीत जास्त लोक बोलवले आणि त्यांनी या सर्व तीन तालुक्याचे तालुका अध्यक्ष असतील, सर्व असतील, माझ्या तोडून तुमचं स्वागत होईल, लक्षात ठेवा. कारण का तुम्ही या ठिकाणी आला, अल्पसं मानधनावर काम करता, त्याच्या शासनाला थोडी लाज वाटली पाहिजे. अरे यांच्या दररोज कुत्र्याला 2,500 रुपये लागते बिस्किट खाला. माझी सकाळपासून महिला ही संध्याकाळी 4 वाजेपर्यंत शाळेवर खिचडी शिजवती. काळजी करू नका, पाठीमागं आम्ही तुमच्या उभा आहोत. 100% आम्ही तुम्हाला मानधन वाढवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. केंद्र सरकारनं मानधन वाढवलं नाही, केंद्र सरकारकडे पण आमचा पाठपुरावा चालू आहे, लक्षात ठेवा. राज्याच्या गतीला धरून 1900 रुपये मानधन घेतलेलं आहे. 1000 रुपयाच्या डीआरएचा प्रस्ताव तयार आहे. त्या काही ह्याच्यामध्ये झालेला आहे, पण वेळी हिवाळी अधिवेशन नागपूर किंवा तसे आपल्याला एका दिवस मंजूर करायचं काम आम्ही करणार आहे, आणि गप्पा बसणार नाही, त्याच्यासाठी लक्षात ठेवा. कारण बऱ्याच वेळेस आम्ही भेटलात, मंत्र्याला भेटलात, तुम्ही फोटो बघत असाल ग्रुपवर, बघायला का नाही? दादा भुसेला भेटला, संजयला भेटला, तिथले प्रमोद पाटील असतील त्यांना भेटला. तुमचा प्रस्ताव तयार आहे, पण जी लाडक्या बहिणीला जे 1,500 रुपये येते त्याच्याने शासन म्हणते आमच्याकडे पैसेच नाही. तुम्हाला येते का नाही 1,500 रुपये? येतेत ना? बरेच येत असते महिला, पैसेच नाही म्हणून अजित दादा तुमची फाईल परत करत आहे. पण अजित दादाला चलो पळो करून त्यांना मानधन वाढ करायला लावल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. तुम्हाला या ठिकाणी भाव दिलेला लक्षात ठेवा. आणि तुमचं मानधन वाढवल्याशिवाय गप्प बसणार नाही. लागलीच आपला दिल्लीला मोर्चा राहील, बरोबर आहे का नाही? दिल्लीला यायचंय, यायचं म्हणजे कोणी यायचंय? म्हाताऱ्या यायचं, कोणी येऊ नका, बरोबर आहे का नाही? ज्या कोणी 40 ह्याच्या आहेत त्यांनीच यायचं दिल्लीला. दिल्लीला आपला मोठा मोर्चा राहील, तारीख कळेल तुम्हाला लवकर, सगळ्या गोष्टी होतील. मला तुम्हाला एवढंच आवर्जून सांगायचं, जे तुम्ही या ठिकाणी जे मानधनावर काम करतात, ज्या तुमच्या भाजीपाला, इंधन, बिस्किट ह्या ज्या अडचणी आहेत ताई, ज्याच्याकडे भाजीपाला, इंधन, बिस्किट आहे त्याच्या तर खूपच अडचणी ही, ते लक्षात ठेवा. 2,500 रुपये ज्या मानधन उचित त्याच बाया चांगल्या वाटतात मला. कारण का मुख्याध्यापक ते भाजीपाला इंधनचे पैसे खात्यावर जमा झाले की जमा झालं नाही म्हणजे. आम्ही गेल्या वर्षी 70% एकदाच मुख्याध्यापकाच्या खात्यावर पैसे पाठवून दिले होते. का ते गेल्या वर्षी हे मुख्याध्यापक तुमच्या खात्यावर पैसे झाले की झालेच नाहीत म्हणते बोलून. म्हणून हे सगळ्या गोष्टी एकदा ह्या गोष्टीसाठी भाजीपाल्याचे बिल पण आम्ही बिल वाढून आणलेलं आहे, बिल भाजीपाल्याचं वाढून आणलंय, तुमच्या मानधनाविषयी बी वाढून आणलंय. आणि आपल्याला एका ठिकाणी मिळून सर्व भाजीपाला, इंधन हे स्वयंपाकी आणि मदतनीसलाच द्यावं लागेल, म्हणून आपल्याला GR काढावं लागेल, लक्षात ठेवा. घरी बसून होत आहे का? बरोबर आहे का नाही? आणि शालेय शिक्षण समितीचा अध्यक्ष गेला खड्ड्यात, बरोबर आहे का मी म्हणायला होता? मुख्याध्यापक गेला चुलीत आणि ह्या स्वयंपाकी आणि मदतनीसला गट शिक्षण अधिकाऱ्यामार्फत ऑर्डर देण्यात यावी, हे आपल्याला करायचे काम लक्षात ठेवा. नाही तर कोणी अधिकारी आला की झालं, सरपंच आला की ते कमी करा, हिला कमी करा, ह्या गोष्टी करायच्या नाही. आम्हाला तुम्हाला एक कायम करायचं आहे, याच्यासाठी आम्ही तुमच्या पाठीमागे राहणार आहोत, म्हणून तुम्ही आमच्या पाठीमागे राहा. तुम्हाला मला एवढंच या ठिकाणी सांगायचंय किंवा जे तुमचे आहे ते ऑर्डर तुम्हाला कुठे मिळते का? 6 महिन्याचा वाहून द्या, 10 महिन्याचा वाहून द्या, हे 12 महिन्याचे कायम स्वरूप तुम्हाला शासनानं मानधन दिलं पाहिजे, याच्यासाठी आपल्याला लढा द्यायचा हे लक्षात ठेवा. 9 आशा वर्करला मानधन वाढवून घेतलं, अंगणवाडीला मानधन वाढवून घेतलं, पण 100% आम्ही स्वयंपाकी आणि मदतनीसला पण मानधन वाढवून घेतल्याशिवाय गप्पा बसणार नाही. पण काय होतंय, आमच्या स्वयंपाकी मदतनीसला सांगितलं माय आपला मोर्चा काम करून आम्हाला तर मुख्याध्यापक काढून टाकले, मग आम्ही कुठे जाऊ? खरं का नाहीये? पण तुम्ही माझ्या लेकीसारखे, तुम्ही माझ्या बहिणीसारखे. अरे तुम्ही एका एका शाळेवर दोघी जणी, तिघी जणी, एक एक जर महिला आली समजा तर किती महिला होतील? किती पण ठेवता येत नाही, हे खरंच आहे. एक एक महिला तू पुढच्या वेळेस आहे, मी आता काय म्हणलं तर महिला लोक येणार नाही का? म्हणून हे लक्षात ठेवा, कुठे मेळावा असू द्या, कुठे काय असू द्या, 100% तुमची त्या ठिकाणी उपस्थिती राहिली पाहिजे, तेव्हा मानधन वाढतंय. शासनाचं नाक दाबल्यावर कोण उघडत असतं हे लक्षात ठेवा, बरोबर आहे का नाही? म्हणून सदैव आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. कुठल्याही स्वयंपाकी आणि मदतनीसला कामावरून घरी बसू देणार नाही असा आम्ही GR भगवान पाटलांना आम्ही बसून काढायला, हे लक्षात ठेवा. ते GR भगवान पाटलाच्या फाईलमध्ये आहे इथं उभं नाही. आम्ही आमचे दिल्ली आधी सुधारले, कोल्हापूर सुधारलं, सोलापूर सुधारलं, समजा सुधारलं. तुमच्या त्याच्या मोर्चाला मी आलो होतो, आलतो का नाही?
पाटेकर मॅडम इथं शिक्षण अधिकारी होते त्यावेळेस झालं का नाही? म्हणून तुम्ही काळजी करू नका, तुमच्या पाठीमागे खंबीरपणे आम्ही उभा आहोत. मानधन वाढवल्याशिवाय आम्ही या ठिकाणी गप्प बसणार नाही. म्हणून तुम्हाला माझी एवढीच विनंती आहे, या ठिकाणी जिल्ह्याचे कार्यकारिणी वगैरे अजून तुम्हाला जे सहकार्य करते ते तुमच्या 5-6 तालुक्याचे तालुक्यातले 1-2 लोक मिळून अशी एक 21 लोकांची बॉडी निवडा या ठिकाणी वानखेडे सरला माझी सूचना आहे, दामोदर सरला या नरसिंह सावकर तुम्हाला बॉडी निवडा तुमची, तुम्हाला कमिटीमध्ये झाले म्हणजे तुम्हाला सोपं जाते प्रत्येक तालुक्यामध्ये सोपायला. आणि नाव जी स्वयंपाकी आणि मदतनीस आमच्या संघटनेची पावती घेईल तिथंच काम करायचं. वानखेडे साहेब इकडे लक्ष द्या, तिथंच काम करायचं. आणि जर आपल्या संघटनेची पावतीच कोणी स्वयंपाकी आणि मदतनीस घेत नसेल तर तिथे अजिबात दखल घ्यायची नाही, हे या ठिकाणी तुम्हाला आवाहन करतो. मला सांगा ते काय घरामध्ये तुळशीपत्र करून फिरतील का काय लोक? खरं आहे का खोटं आहे? सभासद तुम्हाला होणं ते होणं हे लक्षात ठेवा. जे काय तुम्हाला संघटना सांगत त्याचे सभासद होणं ते होणं, आणि असे पैसे कोणालाही द्यायचे नाही. जिथं पावती देईल तिथंच पैसे द्यायचे, हे बी लक्षात ठेवा. मी राज्याचा उपाध्यक्ष ह्या नात्याने सांगतो तुम्हाला, नाही तर फलाना येईल जे 5-5 माझ्याकडे फोन पे, जे माझ्याकडे फोन पे असं होईल, बरोबर आहे का नाही? त्या गोष्टीसाठी वानखेडे सरकार सर्व अधिकार दिलेले आहेत. आम्ही वानखेडे सर या ठिकाणी सर्व व्यवस्थित जिल्हा सांभाळणार आहे. वानखेडे सरला भागत जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी घोषित केलेला आहे आणि ते या ठिकाणी कायमस्वरूपी राहतील. चांगल्या प्रकारे या ठिकाणी त्यांनी नियोजन लावलं. सर अजून आपले इथं भगवान पाटील पण या ठिकाणी बोलणार आहे आणि दुपारून अजून पावसा पाण्याची तुम्हाला अडचणी, तुमच्या ज्या काही अडचणी त्या आम्ही रितसर अशा लिहून घेतलेल्या आहेत. मला तुम्हाला एवढंच सांगायचं की बाबा तुम्ही शांत राहा. भगवान पाटलाचे या ठिकाणी भाषण होणार आहे, समजेचं भाषण होणार आहे. जे काही तुमची अडचण असेल आम्ही सोडवायचं काम करणार आहोत. कारण जोपर्यंत आपण एक होणार नाही तोपर्यंत आपण काय होणार नाही हे लक्षात ठेवा. सखुबाई गेले मोर्चाला, पारुबाई रिकामाच फोन करून विचारले कसा झाला का मोर्चा घरी बसून. हे काम समजा बंद झालं पाहिजे आणि एक विचारानं आणि एकी विचारानं राहिलं पाहिजे हे लक्षात ठेवा. कारण आम्ही तुम्हाला 15 दिवस 8 महिन्याला उपोषण केलं माहिती आहे का तुम्हाला? किती लोक आज ह्यामध्ये करा बरं, कोणीच नाही. मला माहित आहे, आम्ही होता, वानखेडे होते, भगवान पाटील होते, हे समजे होते. पावसामध्ये आम्ही उपोषण केलं, तुमच्या लक्षात ठेवा. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, जोपर्यंत आपण सक्षम होणार नाही तोपर्यंत आपण काही होणार नाही हे लक्षात ठेवा. एक व्हा, एकजूट व्हा, एकजूट दाखवल्याशिवाय आपलं काही होणार नाही. म्हणून आमच्या आयटक संघटनेची वाटचाल आहे किंवा स्वयंपाकी आणि मदतनीस यांना किमान 26,000 रुपये मानधन मिळावं आणि त्यांच्या घरचे लेक किंवा सून त्या ठिकाणी कामावर लागावं आणि ज्या घरी बसणाऱ्यांना 5 लाख रुपये विमा एक रकमी देण्यात यावा आणि निम्मी पेन्शन मंजूर करण्यात यावी. शासन ठरावाला आम्ही मागणी लावून झालेल्या लक्षात ठेवा.
बरोबर आहे का नाही? काही बाई आता म्हाताऱ्या झाल्या तर मग ते आता मानधन वाढू लागलं तरी त्यांना पुन्हा कोणीतरी पोचलं ना घरी, नाही बरोबर म्हणलं होतं. म्हणून या ठिकाणी आयटक संघटनेची रणनीती फार मोठी आहे, फार पद्धतशीर आम्ही कामं करणार आहोत. या ठिकाणी मला आपले कार्याध्यक्ष भगवान पाटील साहेब हे बरंचसं काही या ठिकाणी मी बोलणार आहे, एवढे या ठिकाणी मी बोलतो आणि माझं लाभलेलं भाषण या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आयटक संघटनेचा लाल भक्याचा, लाल भक्याचा. श्यामजी काळे साहेब तुम आगे बढ़ो, भगवान पाटील साहेब तुम आगे बढ़ो. हम सब, हम सब. स्वयंपाक मदतनीसला किमान 26,000 रुपये मानधन मिळालेच पाहिजे. दिवाळी बोनस 10,000 रुपये मिळालेच पाहिजे. हम सब, हम सब. विमा संरक्षण कवच मिळालेच पाहिजे. एवढंच बोलतो आणि माझं लाभलेलं भाषण या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.